संजवाड येथील श्री गुरु ब्रह्मदेव यात्रा महोत्सवाची कुस्ती आणि कन्नड नाटकाने झाली सांगता. दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील श्री गुरु ब्रह्मदेव यात्रा महोत्सवाची सांगता कुस्ती आणि कन्नड सामाजिक नाटकाने झाली. सालाबादाप्रमाणे यंदाही श्री गुरु ब्रह्मदेव यात्रा महोत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तेलाभिषेक, रुद्राभिषेक, नंदीध्वज सदरबाशिंग यांची मिरवणूक यावेळी काढण्यात आली. यात्रा महोत्सवाच्या अखेरच्या दिवशी कुस्ती आणि कन्नड सामाजिक नाटकाने यात्रेची सांगता झाली. यावेळी निवृत्त P S I Suresh Kote, Parappa Birajdar, Pandit Bulgunde, Siddhappa Vadre, Bajirao Bulgunde, Ramchandra Birajdar, Malkari Bulgunde, Gurappa Bulgunde, Amsiddh Bulgunde, police Patil Amsiddh Salgare, Laxman Bansode, Irayya Swami आदी उपस्थित होते. या नाटकाचे उद्घाटन महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे, नागेंद्र कोगनुरे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतुबर, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी वीर लोंढे, उमेश मळेवाडी यांच्यासह इतर मान्यवर आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
ಯಾನ್ರಿ ಕಳ್ದ ಹೇಳಕ್ ತೀನ್ಶೆ ಬ್ಯಾಡ ಕುಸ್ತಿನೇ ಬೇಡ ದಮ್ರಿ ಎಟ್ಟಾಗ್ಯಾರ ನೋಡಿ.
ಏ ಆಯ್ತಾಯ್ತು, ಹೋಗ ಹೇಳ. ಚಂದ ಹೋಗದ್ರ.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.